उभ्या ट्रकला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रॅव्हल्सने दिली धडक. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील पॉप्युलर पेट्रोल पंप नजीक उभ्या ट्रकला ट्रॅव्हल्सने धडक दिल्याची घटना मध्यरात्री 12 वाजताच्या सुमारास घडली आहे. अकोला येथे कनोजिया यांच्या साखरपुडा कार्यक्रमास नागपूरवरून आलेल्या वराडावर काळाने घात केल्याची घटना मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 नजीक पॉप्युलर पेट्रोल पंप समोर उभ्या असलेल्या ट्रक क्रमांक TS 02 UD 4286ला मागून येणाऱ्या वराडांची ट्रॅव्हल्स क्रमांक MH 40 BL 1117ने मागून धडक दिल्याने भीषण अपघात घडल्याची घटना मध्यरात्री घडली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी घडली नसली तरी ट्रॅव्हल्समधील नागपूर येथे जाणाऱ्या 28 वराडी गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये ईश्वर राजाराम कनोजिया वयवर्ष 39, सुशीलाबाई अर्जुन बैसवारे वयवर्ष 75, महेंद्रसिंह धरमसिंह साकेवार, गणेश कन्हैयालाल चौधरी, राधाबाई सूरज बैसवारे वयवर्ष 40, राजू ब्रह्मलाल बैसवारे वयवर्ष 65, मुकेश पापालाल कनोजिया वयवर्ष 51, आरती अशोक कनोजिया वयवर्ष 40, किशोर बाबालाल कनोजिया, जय राजू रडके वयवर्ष 19, अशोक लालचंद कनोजिया वयवर्ष 45, रमेश पन्नालाल बैसवारे वयवर्ष 61, धर्मेंद्र शंकरलाल बैसवारे वयवर्ष 43, मनोज नथू बैसवारे वयवर्ष 63, अशोक लक्ष्मण बैसवारे वयवर्ष 63, वासुदेव दिवाग अंबोणे वयवर्ष 59, दुर्गेश केशवराव लुटे वयवर्ष 34, सरला बनशी कनोजिया वयवर्ष 55, राधिका ईश्वर कनोजिया, गेंदालाल छोटेलाल कनोजिया, राजेश जगन्नाथ कनोजिया, ममता शिव कनोजिया, मनीष हिरालाल मोरे, रीना श्यामलाल कनोजिया, साक्षी नंदलाल कनोजिया, माया राजू बैसवारे, संजय नंदू कनोजिया, अनुप कनोजिया असे एकूण 28 अपघातग्रस्त गंभीर असून त्यांना पुढील उपचारार्थ श्रीमती लक्ष्मीबाई उपजिल्हा सामान्य रुग्णालय व अवघात रुग्णालयात हलवण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गौरव गोसावी, डॉक्टर विशाल एदवर यांच्यासह अपघाताची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरतात. शहरातील doctor Prashant Avghate, doctor Swapnil Gulhane, doctor Khushboo Gulhane, doctor Vinod Jethwani, doctor Chandan Nimodiya, doctor Imran Khan यांनी तात्काळ श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय गाठून जखमींवर उपचार केले. तर शहरातील समाजसेवकांनी घटनास्थळावरून जखमींना श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय येथे हलविले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Murtijapur, Akola.